क्षेत्र अडगाव हे स्थान वंदन करतोय श्री स्वामी की जय अडगाव ची स्थान मंडळी आडगाव येथील आहे पंचवीस आषाढी एकादशी निमित्त हे आपण स्थानवंदन करत असतो या वर्षी सुद्धा आपण आडगावचे स्थानवंदन करण्यासाठी आलेलो हो। आहोत इथे दोन स्थाने आहेत आमच्या जीवनाची व्यवस्था इथेच आहे अशा प्रकारे हे स्थान वंदन झालेलं आहे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय दंडोत प्रणाम दंडोत प्रणाम दंडोत प्रणाम